दिवाळीच्या सणाची सुरुवात जिथून सुरू होते तो दिवस म्हणजे द्वादशीचा, ज्याला आपण वसुबारस किंवा गोवत्स बारस किंवा ह्यालाच आपण गोवत्स द्वादशी या देखील नावाने ओळखतो. या दिवसाचं महत्त्व म्हणजे काय, तर गाय आणि तिच्या वासरांची पूजा करण्याचा हा दिवस असतो. दिवाळीच्या आधी म्हणजेच जो दिवाळीचा पाच दिवसांचा जो उत्सव असतो त्या उत्सवाच्या साधारणतः पहिल्या दिवशीपासून हा सण साजरा केला जातो. म्हणजे दिवसाचा पहिला दिवस हा गोवत्स द्वादशी म्हणून आपण सर्वत्र साजरा करतो. अश्विन महिन्यातील वद्य द्वादशीला हा सण साजरा केला जातो. या दिवशी आपण गोवत्स म्हणजे काय, तर गाय आणि तिच्या वासरांची पूजा करतो. वसु अर्थात धन आणि बारस म्हणजे द्वादशी, म्हणजेच आपल्या इथं धन, संपत्ती, समृद्धी या सर्व गोष्टी मिळाव्यात म्हणून आपण ही पूजा करत असतो. लक्ष्मी मातेचं आवाहन करण्यासाठी आणि लक्ष्मीला आपण घरी बोलवण्यासाठी सवत्स धेनूचा आपण पूजा करत असतो. धन, संपत्ती, कृतज्ञता, भूतदया, समृद्धी आणि अशा प्रकारे भारतीय मूल्यांची जोपासना करण्यासाठी जी आपल्याला भूतदया शिकवते, प्राणीमात्रांवर आपले आपल्यावर खूप त्यांचे उपकार असतात, त्या उपकारांची एक छोटीशी परतफेड म्हणून किंवा त्यांनी आपल्यावर केलेल्या उपकाराला एक प्रतिसाद म्हणून त्यांचे आभार मानण्यासाठी देखील आपण गोवत्स द्वादशीच्या दिवशी गाय म्हणजे धेनू आणि तिचे तिचं वासरू, तिचा वत्स यांची आपण पूजा करतो. कारण शेतकरी प्रधान असलेला आपला देश, ह्या कृषीप्रधान देशामध्ये गाईला आणि बैलांना असं अनन्यसाधारण महत्त्व आणि ह्या महत्त्वाचा भाग हा शेतकऱ्यांचा असतो. याची पद्धत काय आहे, तर सकाळी लवकर उठून स्नान केलं जातं, अंगणामध्ये रांगोळी काढल्या जाते, दिवे लावले जातात. संध्याकाळी मात्र गाय आणि वासरू यांची पूजा केली जाते आणि लक्ष्मी मातेला आगमनाचे आगमन व्हावे अशी प्रार्थना करतात. अशा प्रकारे दिवाळीच्या पहिल्या दिवशी गोबारस म्हणजेच गोवत्स बारस आणि वसुबारस या नावाने ओळखल्या जाणाऱ्या सणाची सुरुवात होत असते.